नमस्कार, मी Ravindra Kamble आणि हा माझा मुलगा कौशल. आता आम्ही चाललेलो आहे क्षेत्रपालावर. क्षेत्रपाल म्हणजे आमच्या महादेवखार गावाचं ग्रामदैवत, जे जंगलामध्ये आहे. म्हणजे क्षेत्रपाल म्हणजे हे आमच्या क्षेत्र जे आहे त्या क्षेत्राचं रक्षण करतात असं पीर बाबा आणि क्षेत्रपाल महाराज यांच्या दर्शनासाठी आज आम्ही गावचे सर्व मंडळी इथे यात्रेसाठी चाललेलो आहोत. तर चला आपण आता क्षेत्रपाल महाराजांच्या यात्रेच्या दर्शनाला आम्ही निघालेलो आहोत या क्षेत्रपाल महाराजांच्या दर्शनाला. तर थोडीशी तयारी करायची आहे, बॅग वगैरे घ्यायची आहे, जेवणाचं सामान वगैरे घ्यायचं आहे. तर चला पुढच्या प्रवासासाठी. खूप म्हणजे खूपच उंच अशी वाट आहे, खूप दम लागला आहे. आमचे पोरं तिकडं बाजा वाजवत येत आहेत, कच्ची वाजवत घेऊन येत आहेत. दम खूप लागला आहे, कडक ऊन आहे, चढवत नाही, पण काय करणार, चढायला लागेल. क्षेत्रपाल महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. पोरं येत आहेत बेंजो वाजवत. तर चला, अर्ध्या वाटेत तर गेलो.
माझ्या महाराजा येतो.
दिशा चारी सीमा राखणेच्या पहाऱ्याला, वान पायी नवसाची वेशिवारू डोंगराला. सालईच पान तुला, सोन केळी मान तुला, ठाव घेशील येऊन या सुरंगी फुला. विक्रोशी खडगधरी कडी पात्र वाम करी, रुद्रस्वामी भूतनाथ पाठीशी उभा. श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा.
या उंच टेकड्यावरून तुम्हाला या समोर दत्ताचं मंदिर म्हणजे दत्ताचा डोंगर दिसत आहे आणि आमचा महादेवखार गाव. आता आमची मुलं बेंजोवाली खूप थकलेली आहेत. ते चालत चालत आता चाललीत. ते आता पुढे गेल्यानंतर वाजवतील आणि ते वाजवताना मी तुम्हाला ते दाखवीन. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे. 2च मिनिटावर श्री क्षेत्रपाल महाराजांचं स्थान इथे आहे. तिथे आपण 2च मिनिटावर जाऊ. खूप डोंगर चढून त्यांच्या दर्शनासाठी आपण आलोत. ते स्थान म्हणजे पीर बाबा आणि श्री क्षेत्रपाल महाराज यांचं हे ठिकाण खूप असं घनदाट जंगलामध्ये असा निसर्गाच्या सानिध्यात इथे वसलेला आहे. आपण 2च मिनिटांमध्ये तिथे पोहोचू आणि महाराजांचं दर्शन घेऊ. तर चला मग तिथे दर्शनाला.
करूं आरती क्षेत्रपाल की, जिन पद सेवक रक्षपाल की. करूं आरती क्षेत्रपाल की, जिन पद सेवक रक्षपाल की. विजय वीर अरुमणि भद्र की, अपराजित भैरव आदि की. विजय वीर अरु मणिभद्र की, अपराजित भैरव
खरोखरच ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण म्हणजे ते ठिकाण आता समोर आलेलं आहे. चला आपण त्या ठिकाणावर, हे पीरबाबांचे क्षेत्र आणि श्री क्षेत्रपाल महाराजांचं ठिकाण आपण पोचलेलो आहोत. ही आता मंडळी, आमची गावकरी मंडळी इथे अगोदरच येऊन पूजा अर्चा करत आहेत. पीरबाबांच्या शेजारीच क्षेत्रपाल महाराजांचं एक छोटंसं मंदिर आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हे पहा समोर श्री क्षेत्रपाल महाराज, अतिशय टुमदार आणि एकदम छोटंसं मंदिर महाराजांचं. हे पाषाणरूपी दगडामध्ये त्याची मूर्त आहे. बाजूलाच हे बघा पाण्याचा डवरा, म्हणजे तिथे थंडगार पाणी, असं शुद्ध पाणी तिथे आहे. त्याच्यानंतर हे मंदिर बांधण्याची आख्यायिका अशी आहे की एका रात्रीत किंवा एका दिवसातच हे मंदिर पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण असं बरेच जणांनी असा प्रयत्नसुद्धा केला, पण ते काय पूर्ण झालं नाही. पण आमच्या गावातील काही तरुण मुलांनी हे मनाशी गाठ बांधून हे मंदिर पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजूला देवाचे रक्षक आणि ती मगाशी दाखवली त्याप्रमाणे ती विहीर, खूप थंड असं पाणी तिथे प्यायला मिळतं. बाजूलाच हे पीरबाबा, पीरबाबांचं पण खूप आख्यायिका आहे. त्याच्यानंतर हे नारायण दादा जे या देवाचे पुजारी आहेत आणि त्या वहिनी त्यांच्या पत्नी हे पिढ्यानपिढ्या या देवाची ते सेवा करतात. त्यांच्या अंगामध्ये हे देव खेळले जातं. महादेवखार गावाचे ग्रामदैवत श्री बजरंगबली, तसेच आई जाखमाता माता, बापूजी देव, कोशीरकरणी, तसेच बाजारकरणी, तसेच या घनदाट अरण्यामध्ये वसलेले हे पीरबाबा आणि क्षेत्रपाल महाराज.
हे
पीरबाबाचं स्थान खूप, म्हणजे आम्ही पिढ्यानपिढ्या लहानपणापासून इथे येतो. इथे छोटीशी यात्रा असते, देवाचा मानपान असतो, कायदा असतो. या क्षेत्राचं जे काही पूजन असतं, जी सेवा असते देवाची, ते पिढ्यानपिढ्या आमच्या गावचे नारायणदादा हे
क्षेत्रपाल की, जिन पद रक्षपाल की करूं आरती क्षेत्रपाल की, जिन पद सेवक रक्षपाल की।
या देवाचे पुजारी आहेत. पिढ्यानपिढ्या त्यांच्या घरातली माणसं या देवाची सेवा करत आलेली आहेत. तसेच हे आता पुढे तो वारसा चालवत आहेत. तसेच हे बघा, हे आमचे नारायण दादा या देवाचे पुजारी, पिढ्यानपिढ्या हे या देवाची सेवा करतात. हे एक आमच्या रोहा तालुक्याचे नावाजलेले सर्पमित्र आहेत, छोटे मांत्रिक पण आहेत. तर कुठल्याही प्रकारचा सर्प ते सहज प्रकारे पकडून हे जंगलामध्ये सोडून देतात. किंवा कोणाला सर्प चावला असेल, विंचू चावला असेल तर ते मंत्राच्या सहाय्याने तो विष उतरवून त्याला बरं बरं करतात. असे आमचे नारायण दादा या देवाचे. ही क्षेत्रपाल महाराजांची छोटीशी मूर्त पाषाणरूपी आहे. याची आख्यायिका अशी आहे की जंगलामध्ये तुम्ही आलात, वाट चुकलीत किंवा कुठलीही वस्तू तुमची हरवली किंवा कुठल्याही श्वापदने हल्ला केला, काय केलं, तरी या क्षेत्रपाल महाराजांचं नुसतं नाव घेतलं तरी तो त्याचं रक्षण करतो. कुठल्या असा भूतप्रेत किंवा कसं असे कसल्या गोष्टीची महिलांना जंगलामध्ये पाठी आणायला येतात तेव्हा भीती वाटते, तर तसे या क्षेत्रपाल महाराजांचं नुसतं नाव घेतलं तरी येणारा काल, येणारं संकट दूर होतं. तुम्ही एखादी वस्तू जरी हरवली, समजा कोयती हरवली, कुऱ्हाड हरवली, काय आलं तरी पण नुसतं नावाने ती तुम्हाला मिळते. या क्षेत्रपाल महाराजांचं एवढं कडक इथं देवस्थान आहे. जंगलामध्ये खूप श्वापद आहेत, वाघ आहेत, बिबटे आहे. त्यांना जरी शिकार करायची झाली तरी ते या देवाचा परवानगीशिवाय तिथे शिकार करू शकत नाही. या स्थानामध्ये इथल्या काही दगड आहेत, ते दगड हे श्वापद म्हणजे वाघ किंवा इतर प्राणी या इथे बाजूला जे विहीर आहे त्या विहिरीमध्ये तो पाषाण ढकलून देतात आणि त्याच्यानंतर या ठिकाणी या जंगलामध्ये शिकार शिकार करतात. जर तसं केलं नाही तर त्यांना शिकार मिळत नाही, अशी या देवाची आख्यायिका आहे. असं हे देवस्थान तुम्ही नुसतं नाव घेतलं तरी जंगलामध्ये कुठल्या कशाचीही भीती वाटत नाही. असं हे आमचं क्षेत्रपाल महाराजांचं छोटंसं मंदिर. तुम्हाला मगाशी मी आताच म्हटलं की इथे वाघ वगैरे आला त्याला शिकार करायची असेल तर या ठिकाणी तो शिकार करू शकत नाही. त्यासाठी या क्षेत्रपाल महाराजांचा जो पाषाण आहे तो त्या बाजूच्या विहिरीमध्ये ढकलून देतो आणि नंतर शिकार करतो. असंच झालेलं आहे. आता मी जेव्हा इथे आलेलो तेव्हा हे पाषाण इथे या स्थानामध्ये नव्हतं, ते बाजूच्या विहिरीमध्ये पडलं होतं. आमच्या गावचे सरपंच संकेत जोशी यांनी हे पाषाण त्या विहिरीतून काढलं आणि परत त्याची स्थापना केली. असं दरवेळेला होतं. इथे वाघ वगैरे येतात, बिबट्या येतात, ते शिकार करतात, पण शिकार त्यांना अशी सापडत नाही. मग त्यासाठी या देवाचं पाषाण ते विहिरीमध्ये ढकलून देतात, त्याच्यानंतरच त्यांना शिकार मिळते. तसंच झालं आता पण तसंच त्या विहिरीमधून आमच्या सरपंचांनी शोधून काढलं त्या पाण्यामधून आणि परत त्याची प्राणप्रतिष्ठा केली. असं हे आमचं क्षेत्रपाल महाराजांचे इथे आख्यायिका आहे, खूप जागृत आहे. हे पाषाणरूपी इथे खूप पालापाचोळ्यामध्येच याचं स्थान होतं, पण इथे असं म्हटलं जातं की मंदिर बनवण्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केला पण ते सक्सेस झालं नाही. आता असं होतं की एका रात्रीमध्येच, एका दिवसामध्येच या मंदिराची उभारणी करावी असं सांगितलं जातं. असे आमच्या गावचे जे तरुण मुलं आहेत त्यांनी ते मनावर घेऊन हे छोटंसं मंदिर एका रात्रीमध्ये तयार केलं. आज हे यात्रेसाठी, उत्सवासाठी आलेल्या सर्व ग्रामस्थांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी इथे येऊन या स्थानाचं दर्शन घ्यावं आणि जो काही तीर्थप्रसाद इथे होणार आहे, भोजन होणार आहे, त्याचा लाभ घ्यावा. नमस्कार.
देवक्षेत्रपाला राखण देवा या आमच्या गावच्या तू राखण देवा.
देवा क्षेत्रपाला, देवा क्षेत्रपाला.
देवा क्षेत्रपाला, देवा क्षेत्रपाला, या आमच्या गावच्या तुरा खंडेवा.
देवा क्षेत्रपाला, देवा क्षेत्रपाला, आमच्या गावच्या तुरा खंडेवा.
या दाबोलीच्या गावान तू घोड्यार आयलो, इल्लो सो गांव हो सुखान नटयलो.
दाबोलेच्या गावान तू घोड्यार आयलो, इल्लो गांव हो सुखान नटयलो.
या गावच्या लोकांनी तुका मनात बसयलो, तुझ्या कृपेन सुखान संसार हा.
गावच्या लोकांनी तुका मनात बसयलो, तुझ्या कृपेन सुखान संसार आमचो.
देवा क्षेत्रपाला, देवा क्षेत्रपाला, या आमच्या गावच्या तुरा खंडेवा.
देवा क्षेत्रपाला, देवा क्षेत्रपाला, आमच्या गावच्या तुरा खंडेवा.
हे आहे देवीचं मंदिर. क्षेत्रपाल महाराजांच्या बाजूला छोटंसं देवीचं स्थान आहे ते. हे बघा. या देवीला नवस पण करतात. ज्या रानात महिला फाट्यांसाठी येतात त्या देवीला नवस करतात. इथे बघा, बांगड्या पडलेल्या आहेत. हे बघा, इथे बांगड्या आहेत. हे बघा, पायातल्या जोडवी आहेत. त्याच्यानंतर हे गाल्यातला पोत आहेत. अशा विविध वस्तूंचं देवीला देवीला अर्पण करतात इथे. हे बघा, नवसाला पावणारी देवी आहे. आई माऊलीचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो.
क्षेत्रपाल महाराज की जय.
नमस्कार. आम्ही आताच यात्रेवरून आलो आहे, खूप दमून आलो आहे, पण खूप मजा वाटली. तुम्ही पण कधीतरी वेळ मिळाला तर आमच्या महादेवखारच्या या क्षेत्रपालाच्या यात्रेला जरूर या, भेट द्या, तुम्हाला पण खूप मजा येईल. आमचा मराठीचा यूट्यूब चॅनल नवीनच आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन अशा व्हिडिओ घेऊन येऊ, त्या तुम्ही बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार. हा इथे ब्लॉग आता मी संपवतो. भेटू आपण पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.